हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजच्या व्लॉगमध्ये बघा, इथे मामा आले होते माझे. तर मामाचा काही मी व्हिडिओ इथे शूट केलेला नाही आहे, कारण ते खूप गडबडीमध्ये होते. आणि तर त्यामध्ये मग आता मामाने काय आणलं, तर मामाने आणलेले आहे त्यांच्या शेतातले भरपूर असे संत्री. तर इथे तीन ते चार बॉक्स मामाने संत्रा आणले होते. आम्ही मस्तपैकी सर्वांनी छान असे संत्र खाल्लेले आहे इथे भरपूर, खूप मस्त पोट भरून सर्वांनी, कारण खूपच गोड आणि खूप टेस्टी असे संत्र होते. आणि तसंही आपल्याला माहेरून आलेली प्रत्येक वस्तू गोडच असते. आणि हा आजचा सगळा दिवस माझा पूर्ण धावपळीमध्ये गेलेला होता, कारण मामा येऊन गेले आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने माझी मावशी आणि माझी वही भावजई म्हणजे मोठी भावजई सुजाता आणि रुदू आलेला होता. तर आज पाहुणे होते आणि हा दोन ते तीन दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवत आहे. तर हे बघा, आमच्या रुदू आल्या आल्या आमच्या रुदूच्या मस्ती सुरू झालेल्या आहे. आणि हा आली त्या दिवसचा व्हिडिओ आहे आणि परत दुसऱ्या दिवशी पण ती, तर हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मिक्सच येणार आहे दोन दिवसाचा.
हम्म.
रुदू आ
काय?
बाई रुदू
बनवला की मस्त काय कारभार करू.
त्या दिवशी आपण काय खाल्लं होतं?
चीजचे काय?
चीज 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 टाकून.
आईस्क्रीम खाल्ली का? चिप्स नाही, चिप्स पोटात
असा रडून जाय बाई, त्या गाडीवर बसे नाही, तेच घेऊन पाहिजे म्हणे.
त्याला मुद्दामून नाही घेऊन दिलं मी.
दीदी.
मुद्दामून नाही घेतलं.
कर कर.
मी काढून आणले, म्हटलं कॅशच देते तुम्हाला.
हां, नाही दिलं.
ठीक आहे, ते ऑफिसचे
हो, मागच्या
मागचे तुम्हाला फोन पे करते फोन पे करते म्हणून राहूनच गेले.
हां.
गालावर मारत नसते दीदीच्या.
अरे
ओय मारता का तू गौरीला? बरंच करतो मी.
दादा कोणाचा आहे? दादा दादा
सॉरी म्हण तिला. माझा आहे, माझा आहे, माझा आहे.
माझ्या
आता
आणि मी
अरे
दादा.
पडत
माझी आहे सोने नातू.
पाहिजे पडशील.
दोन नातू, दोन.
आणि हे कापड दे.
आज आहे मस्तपैकी मातीच्या भांड्यातल्या जेवणाचा बेत. तर इथे मी छानपैकी मातीच्या भांड्यामध्येच भात लावलेला आहे. हा बघा इथे भात लावला आहे मातीच्या भांड्यात. मस्तपैकी आपला इकडे छान भात शिजते, त्याच्यावर ठेवलेलं आहे झाकण. आणि इथे बनवणार आहे मी आज डाळ भाजी या भांड्यामध्ये. तर डाळ भाजी करण्यासाठी इथे भांडं ठेवलेलं आहे तापवायला. चला तर आपलं भांडं तपलेलं आहे, यामध्ये घालू आपण तेल. साधी भाजी बनवणार आहे मस्तपैकी पालकाची डाळ भाजी. तर आता इथे तेल तापू द्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा इथं डाळ भाजी शिजवून घेतलेली आहे कुकरमध्ये. आणि आणि जेवणामध्ये बनवलेले आहेत बाजरीच्या भाकरी. तर ह्या बघा इथे बाजरीच्या भाकरी बनवून घेतलेल्या आहेत मस्तपैकी. चला पाहू आपण तेल तापलं का, तर थोडं तापू द्यायचं आहे आणखी. तर हे बघा इथे असा भात मस्तपैकी शिजत आलेला आहे. हे बघा कसा मस्त शिजला आहे भात आपला, उकळी आलेली आहे भाताला अशा प्रकारे. आणि कुकरमध्ये जेव्हा आपण भात बनवतो ना तर तो भात आपला गॅस पकडून राहतो. आणि हे बघा अशा प्रकारे आपण जेव्हा मोकळ्या भांड्यामध्ये भात बनवत असतो तर तो अशा प्रकारे गॅस निघतो आणि हा भात आपल्याला पचायला पण हलका असतो. तर अशा प्रकारे भात बनवायला पाहिजे. मग मी म्हटलं चला आज कुकरमध्ये भात न लावता आज आपण या भांड्यामध्येच भात लावणार आहोत. आज माझी इच्छा होती छान मातीच्या भांड्यातच बनवायचा स्वयंपाक. तर इथे मी भात मांडलेला आहे. तर हे बघा आता आपलं बहुतेक तेल तापलं असेल. हो, तेल तापलेलं आहे. तर यामध्ये मी सर्वात आधी मोहरी टाकते,
ए चालू कर ग.
त्यानंतर जिरं. इथं जिरं मोहरी तडतडलेली आहे आणि इथे मी लसूणची पेस्ट घेतलेली आहे कांडून, ती पण टाकून घेतली. तर इथे लसूण झालेला आहे, करपत आहे लसूण, फास्ट फास्ट होत आहे या भांड्यामध्ये. इथं टाकून घेते मी तिखट मीठ, हळद, मसाले, ते पण पटकन परतून घेते. अशा प्रकारे पटकनच डाळ भाजी टाकून घेतली आहे भांड्यामध्ये, कारण तिखट मीठ करपत होतं म्हणून. यामध्ये आता लागणार असं आपल्याला पाणी वगैरे टाकून घ्यायचं आहे. हे बघा हे पहा, आपली डाळ भाजी इथे तयार आहे मस्तपैकी. आता हिला आपण मंद आचेवर शिजू देणार आहोत. आणि आज आहे आमचा नळाचा दिवस, तर थोडी पाणी वगैरे भरण्याची पण गडबड सुरू आहे आमची. तर इथे आता डाळ भाजी होते आणि बऱ्यापैकी आपला भातही शिजत आलेला आहे. इथे हे बघा, भात शिजतोय. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला तीन दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ येत आहे. आणि आज मस्तपैकी मी छान मातीच्या भांड्यामध्ये हे बनवलेलं आहे, डाळ भाजी बनवलेली आहे, इथे भात बनवलेला आहे. तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि मस्तपैकी बाजरीच्या भाकरी पण बनवल्या आहेत. तर आज हा आमच्या जेवणाचा बेत आहे. आणि आता जवळपास दुपारचे अकरा वाजत आलेले आहेत. मुलं पण आता शाळेमधून येतील आणि मी फटाफट स्वयंपाक पूर्ण केलेला आहे आणि बाकीचे पण माझे कामं सुरूच आहे. तर आज आहे नळाचा दिवस, नळाची थोडी पाणी वगैरे भरण्याची आमची गडबड सुरू आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.